नमस्कार, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला रवावडा कसा तयार करायचा ते सांगणार आहे. त्यासाठी प्रथम आपण कड गॅस चालू करून कढई घ्यायचा. त्यानंतर त्या कढईत चार वाटी पाणी घ्यायचा. चार वाटी पाण्यासाठी दोन वाटी रवा, पाण्याला उकळी येईपर्यंत उकळायचा आणि त्यानंतर त्यात थोडासा चवीपुरता मीठ घालायचं. उकळलेल्या पाण्यात रवा एका हाताने रवा घालायचा आणि दुसऱ्या हाताने आपण त्याला पाण्यात मिक्स करत राहायचा. ते गाठी तयार होऊ नये म्हणून त्याला सारखं त्याला हात फिरवत राहायचा. गॅस एकदम लो याच्यावर ठेवायचा. मध्ये असलेल्या गाठी पण थोडेसे सगळं फोडून घ्यायचा ते. नंतर ते कच्चे वाटू नये म्हणून ते थोडं वापरून घ्यायचं. वापरल्यानंतर आपण थंड करण्यासाठी एका ताटात काढायचं. ते थंड होईपर्यंत ठेवून नंतर आपण चटणीसाठी बारीक मिरची चिरून घ्यायचा. नंतर
कोथिंबीर टाकायचं.
खोबरं बारीक करून घ्यायचा.
चटणीची तयारी, त्यासाठी खोबरं, दोन तीन मिरच्या, त्यानंतर त्यात चार लसणाच्या पाकळ्या, थोडंसं मीठ, जिरा, नंतर त्यात दोन तीन चमचे दही टाकायचा. ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि जास्त घट्ट दिसत असेल तर थोडंसं पाणी टाकून ते पातळसं चटणी करून घ्यायचं. त्यानंतर त्या चटणीला तडका देण्यासाठी दोन चमचे तेल घेऊन त्यात गॅस चालू करून जिरे जिरे मोहरी, नंतर त्यात मिरची, कढीपत्ता टाकून तडका द्यायचा. त्या चटणीवर ते तडका घालायचा. छानशी चटणी तयार झाली आहे. त्यानंतर आपला हे रवा वड्याचा पीठ थंड झालेला आहे. त्यात दही, कोथिंबीर, जिरा, मिरची सर्व एकत्र करून ते आपल्याला छानसं मळून घ्यायचं आहे. मळलेलं पीठ तयार आहे. त्याचे छानसे असे लहान लहान गोळे करून त्यास मध्यभागी होल करायचा आहे. त्यानंतर कढई कढईत तेल घालून क तेल तापल्यानंतर त्यात एक एक टाकून मध्यम आचेवर तळून घ्यायचे.
झाला आपला वडा तयार. खुसखुशीत असा छान वडा तयार झाला आहे.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए.